दत्त दर्शनाला जायचं जायचं, दत्त दर्शनाला जायचं जायचं. आनंद पोटात माझ्या माईना ग माईना, आनंद पोटात माझ्या माईना. गेलो गाणगापुरी थेट, घेतली दत्ताची भेट. गेलो गाणगापुरी थेट, घेतली दत्ताची भेट. या या डोळ्यांची हौस पुरी होईना, या या डोळ्यांची हौस पुरी होईना ग होईना. आनंद पोटात माझ्या माईना ग माईना, आनंद पोटात माझ्या माईना. रूप सावळे सुंदर गोजिरवाणे मनोहर, रूप सावळे सुंदर गोजिरवाणे मनोहर. या या नजरेस आणि काही येईना, या या नजरेस आणि काही येईना ग येईना. आनंद पोटात माझ्या माईना ग माईना, आनंद पोटात माझ्या माईना. रुचीनाथ पांडुरंग दत्त गारुडी अभंग, रुतीनाथ पांडुरंग दत्त गारुडी अभंग. या या भजनाची हौस पुरी होईना, या या भजनाची हौस पुरी होईना ग होईना. आनंद पोटात माझ्या मायेना ग मायेना, आनंद पोटात माझ्या मायेना.